अ, या ठिकाणी अजूनही काही मराठा बांधव आहेत, त्यांना आपल्या भावना व्यक्त करायच्या आहेत. नाव काय तुमचं?
संदीप बारसे.
गाव कोणतं आहे?
हां, गाव विरगाव, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर.
गाव कोणतं? वैजापूर. अ, काल तुम्ही अ, या प्रवासासाठी निघाला होता, कशा पद्धतीने प्रवास झाला, काय अडचणी आल्या, काय सांगा?
आम्ही काल साधारणतः रात्री दहा वाजता आम्ही या दादांच्या दिशेने निघालो आहे आणि येताना आम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण आलेली नाही, कारण सर्व मराठा बांधव हे शिस्तीचं पालन करणारे आहे आणि दादांनी सांगितलेलं आहे की शिस्तीचा कोणताही भंग होणार नाही. आपल्यातला जर कोणी शिस्तीचा भंग करत असेल तर आपण त्याला उचलून पोलिसांच्या गाडीत टाकणार आहोत. त्यामुळे या मराठा मोर्चाला कुठेही गालबोट लागणार नाही. आमचा मार्ग हा शिस्तीचा आणि शांततेचा आहे. शांततेत आम्ही दादांच्या सोबत आहोत आणि हे आरक्षण मिळूनच आम्ही वापस येणार आहोत, कारण मराठा समाजाला आरक्षणाची खूप गरज आहे. आज खूप असे गरीब मराठा बांधव आहेत की त्यांना फी भरण्याची त्यांची परिस्थिती नाही आहे आणि त्यासाठी भरमसाठ शिक्षणाची फी वाढलेली आहे. आणि हे आजचे जे आता आम्ही बघितलं की छोटे छोटे विद्यार्थी सुद्धा या दहावीचे सातवीचे विद्यार्थी या ठिकाणी मोर्चामध्ये सामील झालेले आहेत, कारण त्यांना ते जाणवत आहे त्यांचे मित्र किती फीस भरतात आणि मला किती फीस भरावी लागते. कदाचित उदाहरण सांगतो मी, एखाद्याचे एखाद्या ओबीसी समाजाचे मुलगा असेल, त्याचे वडील एखाद्या नोकरीवर असतात आणि एखादा मराठा बांधव असतो की त्याचे वडील रोजंदारी करत असतात आणि ज्यावेळेस त्याला फीसचा डिफरन्स कळतो की त्याचे वडील नोकरीला असून सुद्धा त्याला फीस किती भरावी लागते आणि माझे वडील मोलमजुरी करत आहेत तरी त्यांना किती फी जास्त फी भरावी लागत आहेत. आणि हेच कुठेतरी मनामध्ये ही चीड प्रत्येक मराठा बांधवाच्या मनात ही चीड आहे आणि तीच चीड कदाचित आज तिचा उद्रेक झालेला आहे. आणि आपल्यासाठी मनोज दादा जरांगे पाटील सारखे एक दिशा मार्गदर्शक देणारे मराठा समाजाला एक नेता लाभलेला आहे की तो आज नक्कीच आम्हाला गॅरंटी आहे की या समाजाला न्याय देणार आणि तोही शांततेच्या मार्गाने. सरकारला माझी एकच विनंती आहे की सरकारने मराठा समाजाचा अंत बघू नये, कारण आतापर्यंत सर्व आंदोलन हे शांततेच्या मार्गाने झालेले आहेत आणि कदाचित जर कोणत्याही गोष्टीचं एक म्हणजे एक सहनशक्ती असते प्रत्येक माणसाची, त्या सहनशक्तीचा अंत पाहू नये आणि आता योग्य ते न्याय द्यावा आणि या समाजाला आरक्षण द्यावे आणि हीच आमची शासनाकडे एक मागणी आहे शांततेच्या मार्गाने.
अ, तुम्ही एक अ, सर्वसामान्य नागरिक आहात, अ, सुज्ञ नागरिक आहात. अ, तसं पाहायला गेलं तर इथपर्यंत म्हणजे पुण्यापर्यंत इथपर्यंत मोठा जनसमुदाय झाला आहे. अंदाजे किती माणसं या सर्व मोर्चामध्ये सहभागी झाले आहेत, काय आकडा असेल अंदाजे?
अंदाजे तर सांगताच येत नाही, खूप असंख्य पब्लिक आहेत, म्हणजे हा कदाचित दहा वीस लाखापर्यंत पण आकडा असू शकतो, कारण जिकडे गेले तिकडे जनसमुदाय दिसतोय. आता आपण पाठीमागे जरी बघितलं तर प्रत्येक गाडी दहा गाड्यातून नऊ गाड्या ह्या मराठा मोर्चाच्या आहेत, एकच गाडी कदाचित वेगळी दिसते. यातून म्हणजे संख्याची तुम्ही अंकामध्ये ही संख्या मोजू शकत नाही, कदाचित कोणता कोणीही मोजू शकत नाही. हा अखंड जनसागर आहे आणि ही एक म्हणजे एक प्रत्येकाच्या मनात एक भावना झालेली आहे, कारण याला याच्यासाठी कोणी काय मोर्चे बांधणी केले नाही किंवा प्रत्येक गावात जाऊन कोणी बॅनर लावले नाहीत किंवा प्रत्येकाकडे कोणी असा प्रचार केला नाही, तरी प्रत्येकाच्या मनातली एक भावना आहे का याच्यासाठी फक्त दादा जिम्मेदार आहे किंवा एखादा समाज एखादा नेता जिम्मेदार असं काहीच नाही, ही प्रत्येकाची भावना आहे.
आता आता या ठिकाणी मी पाहतोय मोठा जनसमुदाय आलाय, मोठा जनसमुदायाचा पूर आलाय, मात्र मुंबईमध्ये पाय ठेवायलाही सध्याच्या परिस्थितीत जा, जागा नाहीये आणि या एवढा मोठा जनसमुदाय मुंबईमध्ये मावेल का? काय परिस्थिती असेल, विचार करत का ते?
बिलकुल नाही, मुंबईमध्ये हा जनसमुदाय मावणारच नाहीये. त्यामुळे शासनाला एकच विनंती राहील की आपणही काही गोष्टीचा अंत बघू नये आणि जे काही आरक्षण असेल, नियमात असेल, दादांचे ज्या काही मागण्या योग्य मागण्या असतील त्या पूर्ण कराव्या आणि हे आंदोलन इथेच समाप्त करावं. कारण हिंदू समाजाचा सण आहे, मराठा समाजाचा सण आहे, सर्वांचा हा गणपती उत्सव आहे. आम्ही पण काल गणपती प्राण प्रतिष्ठा करून थोडंसं उशिरा निघलेलो आहे रात्री, कारण हा प्रत्येक घरामध्ये साजरा होणारा सण आहे. आणि दादांची इच्छा नाहीये की इथपर्यंत जावा किंवा एवढी मुंबई जाम करावी, पण तुम्ही त्यांच्या मागण्या मान्य करा. मागण्या जर मान्य केल्या तर गरजच नाही काही प्रॉब्लेम यायची, काही अडचण पण येणार नाही. पण हा जनसमुदाय मुंबईमध्ये मावणारच नाही आणि मुंबईचे जे मराठा बांधव आहेत ते ऑलरेडी तिथून तयार आहेत तिथे येऊन बसण्यासाठी, त्यांच्यासाठीच जागा पुरणार नाही तर हे महाराष्ट्राचे तमाम महाराष्ट्रातले मराठा बांधव तिथे कसे मावणार? शक्यच नाही, मावणार नाही. त्यामुळे त्यांनी आरक्षण जाहीर करावं, शांततेत सर्वजण वापस जातील आणि आपला गणेश उत्सव मोठ्या आनंदाने साजरा करतील.
प्रशासनाला काय आव्हान करा, कारण प्रशासनाची या ठिकाणी आता मुंबईमध्ये भंबेरी उडणार आहे.
प्रशासनाला सतर्क राहण्याची खूप गरज आहे, कारण त्यांनी बाकीचे जे वाहतूक येणार आहे ती कदाचित त्यांनी स्टॉप करावी की मुंबईमध्ये कोणत्या, आणि जोपर्यंत आंदोलन चालणार आहे तोपर्यंत त्यांनी बाकीचे ट्रॅफिक पूर्णतः बंद करावे, मुंबई पण बंद करावी असं माझं सांगणं राहील. कारण मला नाही वाटत का एवढा मराठा समाज मुंबईमध्ये गेल्यावर मुंबई चालू शकते.
नक्कीच तुम्ही माझ्या मागे पाहू शकता की अशा पद्धतीने सलग तीन तास मोठमोठ्या गाड्या या ठिकाणी चालू आहेत. एवढा मोठा जमू जनसमुदाय हा मुंबईमध्ये मावेल का, हा मोठा प्रश्न निर्माण होतो. आधीच मुंबईची तुंबई झालेली आहे आणि आता येणार हा जनसमुदाय, त्यामुळे या ठिकाणी प्रशासनाची नक्कीच तारांबळ होणार आहे. अमोल जाधव, पुणे सुपरफास्ट.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
जरा व्यवस्थित चेहरे बेरे हात बीत फिरवा जरा व्यवस्थित. आमच्या पोराबाळांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे.
नाही नाही त्या सदावर्त्याला शिवाय.
नंबर सांगा ना.
लाईव्ह चालू होता आता आता लाईव्ह चालू आहे. युट्यूबला युट्यूबला जावा पडदेशी.